बिनभिंतींचे शाळेच्या वतीनं शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता.
Doctor A P J Abdul Kalam सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचालित बिनभिंतीच्या शाळेच्या वतीनं शंभर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. शंभर जन्मठेप शंभर सामाजिक उपक्रम या उपक्रमांतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम कैकाडी समाज मारुती मंदिर उत्तर कसबा इथं घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात मंदिरातील देवतांची पूजा करून झाली. यानंतर ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा फेटा बांधून आणि श्रीफळ तसंच हार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमात सोलापूर शहर कैकाडी समाजसेवा मंडळाचे प्रमुख किसन जाधव, अपरिचित सामाजिक संघटनेचे अध्यक्ष मयूर गवते, ॲडव्होकेट स्वप्नील शिंदे, संस्थेचे अध्यक्ष गणेश माने, वसीम शेख, अनिल कमले, मोहन कासार आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात मोठ्या पदावर जाण्यासाठी नेहमी अथक परिश्रम, मेहनत करावी असं आवाहन केलं.
आपल्याला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर घरातलं पौष्टिक अन्न आपण खाल्लं पाहिजे, तरच आपल्याला बुद्धी आपल्याला मिळत असते चांगल्या पद्धतीची. तर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, तर या वह्या पुस्तकांचं आपल्याला वाटप केलं जाईल, त्याचा आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करून घ्यायचा आहे. आणि आयुष्यामध्ये पुढे मोठं झाल्यानंतर आपल्या गणेश सरांना आणि या सगळ्यांना विसरायचं नाहीये, कारण त्यांच्या प्रेरणेतून आपण पुढे जाणार आहोत. देशात सर्वात मोठे सायंटिस्ट व्हा, चांगले व्हा, चांगला अभ्यास करा, आई वडिलांना आदर करा, मोठे झाल्यानंतर आई वडिलांना सांभाळा आणि आपलं आयुष्य निरोगी राखा. बज्जा पिझ्झा बर्गर बिग्गर काय खायचं नाही.